नमस्कार मॅम.
नमस्कार.
कोणत्या वार्डातून आहात आणि तुमचं नाव काय आहे?
24 नंबर वार्डामध्ये आहे मी, राजेश्री वसंत बोलते.
तर या वार्डामध्ये कसा प्रतिसाद आहे लोकांचा आणि इलेक्शनला खूप जण थांबलेले आहेत, तर तुमचा काय प्रतिसाद आहे आणि तुम्ही मतदान कोणाला करणार? म्हणजे आजकाल आता भरपूर हे पण थांबलेले आहेत, सगळे पक्ष घेऊन थांबलेले आहेत, अपक्ष थांबलेले आहेत, तर तुमचं मतदान कोणाला आणि काय आहे?
मी अपक्षला देणार आहे. वीरेश चडचणकर यांना टोपलीला मत देणार आहे आणि त्यांना निवडून देणार आहे.
वीरेश चडचणकर सरांना इथून 24 प्रभाग ड मधून खूप सपोर्ट भेटत आहे. मॅडम आत्ताच बोलल्या की त्यांना मतदान देणार आहे. तसंच कोणतं चिन्ह आहे सरांचं?
टोपली चिन्ह आहे त्यांचं.
तुम्ही काय संदेश काय संदेश देऊ शकाल जनतेला?
टोपलीला मतदान करणार आहे. नवीन लोकांना संधी द्यावं अशी माझी विनंती आहे.
नमस्ते मॅडम, आपलं नाव काय आणि कोणाला मतदान देणार आहे?
रजनी राजन गायकवाड आणि प्रभाग क्रमांक 24 ड टोपली या चिन्हाला मी मतदान करणार आहे. आणि त्यांनी 2 वर्षापासून शिवयोगी सोसायटी म्हाडामध्ये बरेच कामं केलेले आहे. मन मिळावं आणि समंजस आहे, सगळ्यांना सांभाळून घेतात, गोरगरिबांना थोडीफार मदत करतात.
धन्यवाद मॅम. टोपली चिन्हाला मॅडमचं मत आहे. आता सरांची प्रतिक्रिया विचारू द्या. सर, आपलं नाव आणि आपण कुठे मतदान करणार, कोणत्या प्रभागाचे, जरा सांगा.
माझं नाव राजन गायकवाड, मी जुळे सोलापूरमध्ये राहतो. आमच्या वार्डातून अपक्ष उमेदवार म्हणून विजय शंकराचार्य चडचणकर हे उभारलेले आहेत. ते अपक्ष म्हणून जरी असले तरी त्यांच्या वडिलांपासून हे पक्षाचं किंवा राजकारण करत, त्यांच्या जे वडील भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांनी जुळे सोलापूरमध्ये भाजप शाखा ओपन केली पहिल्यांदा. तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे. मी पण त्यावेळेस त्यांच्यासोबत होतो, युवा मोर्चा अध्यक्ष होतो. पण आता सध्या सगळेजण ते ह्या पक्षात निघाले, ह्या पक्षात निघाले, सगळ्यांना त्यांना त्यांना तेच तेच चेहरे यायला लागलेत. मग आता आम्ही विचार केला की बाबा हा विरेश उभारतोय तर त्याला आपण मदत करूया. त्यांनी जे काय कार्य हातात घेतलंय ते पूर्ण करण्यासाठी आपण त्याला भरपूर मदत करूया. आणि मला या जुळे सोलापुरातील सर्व मतदारांना असं सांगावं वाटतं की तुम्ही पक्ष किंवा माणूस हा बघू नका, जो तुमच्या मदतीला हमेशा उभारतो त्या माणसासाठी तुम्ही मतदान करा, त्याला भरपूर मताने निवडून आणा, एवढीच माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.
चिन्हावर करा 15/1/2026 रोजी.